आज बाराशेहून अधिक आनंदी कुटुंब शुभम ग्रुपबरोबर जोडले गेले आहेत, कारण त्यांना शुभम प्रोजेक्ट्समध्ये एक अतिशय उत्तम जीवनशैली अनुभवण्याचा आनंद मिळतो आहे. त्यामध्ये सुरक्षित कम्युनिटी लाईफस्टाईल, दर्जेदार सुविधा आणि प्रशस्त, आरामदायी आणि प्रकाशमान घरे यांचा समावेश होतो. या सर्व गोष्टींमुळे त्यांच्या सर्व गरजा पूर्ण होतात. अशा सुविधांमुळे महिला आपल्या कुटुंबाला, स्वतःला आणि मुलांना देखील एक उत्तम जीवनशैली देऊ शकतात. आज नारायणगावमध्ये शुभम तरंग, शुभम सृष्टी असे अनेक आलिशान गृहप्रकल्प आणि आळेफाट्यामध्ये शुभम तारांगण फेज वन यांच्या अभूतपूर्व यशानंतर आज आम्ही घेऊन आलो आहोत शुभम तारांगण फेज टू, जो तितकाच मॉडर्न पण तरीही आपल्या संस्कृतीला जपणार.